आमदार प्रशांत बंब यांनी मनपा निवडणूक संदर्भात बैठक घेतली. या बैठकीनंतर विकास कामांवरून ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे समजते. त्यामुळे काही काळ येथील परिस्थिती तणावपूर्ण बनली होती.
बर, सांगतो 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 ना, सांगतो ना.
तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू राहिले. आमचे काम काय आहे? तुम्ही आमचे एक लोकप्रतिनिधी आहे.
अहो ऐका ना, अरे ऐकलं ना माझा, ऐकलं ना, समजलं ना.
माझं बी ऐका ना, सगळं ऐकायचं ना. हा, आम्ही बी एक लोकप्रतिनिधी आहे. आमच्या मतदानावर तुम्ही निवडून येता, हे मान्य आहे सगळ्या गोष्टी.
हो
तुम्ही ज्या त्या पोराला विचारू राहिले, तुला मी एक प्रश्न विचारतो, हे प्रश्न तुम्ही 100% विचारा. हा, जर आमच्या गावात या सुविधा जर असत्या तर आम्ही गावात राहिलो असतो, खेडेगावामध्ये आम्ही कुठे गेलो असतो?
हो,
तुमच्यापेक्षा वर गेलो असतो कुठेतरी. आम्हाला काही अडचण नाही.
बर बर.
तुम्ही जसे कुठल्या तरी घरातून राजकारण करताल तसे आम्ही बी करू शकतो, त्याचा काही विषय नाही. तुमचा प्रश्न, तुम्ही काय, तुम्ही आमदार होऊन किती दिवस झाले? किती दिवस?
16 वर्ष, 16 वर्ष.
हा, 16 वर्ष. तुमची चौथी टर्म आहे.
हो
15, माझं आता वय आहे 28 वर्ष. मी 2 टर्म तुम्हाला मतदान केलं. हा, तुम्ही निवडून आले, मान्य आहे. तुम्ही पहिल्या वेळेस अपक्ष म्हणून निवडून आले.
हो हो,
जामगाव ते वायगाव रस्ता 20 वर्ष होऊन झाला नाही, मी माझ्या डोळ्यानं बघतो.
बर,
तुम्ही सांगता या रस्त्याला नंबर नाही, मग या रस्त्याला नंबर नाही का?
बोला झालं.
बोला ना तुम्ही.
हां, पहिले पाहिजे ना चांगलं विचार, असं तुम्ही एकदम असं नको विचारू, चांगल्या पद्धतीने विचारा.
बोला बोला, कारण का सगळे गावकरी आहे, आम्ही तुम्हाला मतदान केलं तेव्हा तुम्ही निवडून आलेले.
हा सर, अरे झालं ना आता, रिपीट नका करू आता, मला ऐक जरा.
हा हा, बोला.
मित्रांनो, सगळ्यात पहिली अशी गोष्ट आहे,
आमचा मतदारसंघ बाउंड्रीवर सुटतो. हा, तिकडून वैजापूर येतो, बोरनार सर. बोरनार सर जितके काम आहे वैजापूर तालुक्यामध्ये, आमच्या शिवापर्यंत रस्ता येईल बगडीचा डांबरी. आम्हाला रोज त्या रस्त्यांना दगड तुडीत जावं लागत. कुठला कॉन्ट्रॅक्टर होता काय माहित, 6 महिने पूर्वी आला, जेसीबी सगळं उकरून टाकलं, दगड दुगड दाबून टाकले, रोज धड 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 करीत त्याच रस्त्याने हिंडावं लागत. तुम्ही 20 वर्षामध्ये आज पहिल्या वेळेस नाव पुरळीमध्ये आले, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा, उलट आम्ही तुम्हाला विचारायला पाहिजे.
झालं का?
काय कारण तुमचं?
हो, माझी फार मोठी चूक झाली भैया, मी तुमच्या गावात आलो.